कर्जत रेल्वे स्थानकावर एका धावत्या लोकलमधून उडी मारणाऱ्या महिलेचे प्राण वाचवण्यासाठी कर्जत रेल्वे पोलीस ठाण्यातील पोलीस जवानांनी जीवाची बाजी लावली. वेळेवर घेतलेली ही धाडसी कृती आता सर्वत्र कौतुकास पात्र ठरत आहे. 5 जुलै रोजी सुनैना अखिलेश यादव वय 25 व त्यांचे पती अखिलेश यादव वय 34, राहणार शास्त्रीनगर खोपोली हे दोघे कर्जत रेल्वे स्थानकावर आले होते. त्यांनी दुपारी 3:15 वाजताची कर्जत खोपोली लोकल पकडली. मात्र गाडी सुरू झाल्यानंतर अखिलेश यादव हे काही कारणास्तव प्लॅटफॉर्मवर उतरले आणि लोकल वेग पकडू लागली. पती गाडीत नाहीत हे लक्षात येताच सुनैना यादव यांनी कोणताही विचार न करता धावत्या लोकलमधून उडी मारली. ही घटना पाहून गोपनीय शाखेचे पोलीस हवालदार राजेंद्र बागुल यांनी प्रसंगावधान राखून व जीव धोक्यात घालून संबंधित महिलेची गाडीखाली जाण्यापूर्वीच प्लॅटफॉर्मवर खेचून तिचे प्राण वाचवले. दरम्यान महिला जखमी झाली असून तिच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. याबाबत कर्जत रेल्वे पोलीस ठाण्यात जखमी नोंद क्रमांक 81/2025 प्रमाणे नोंद करण्यात आली आहे. या पराक्रमी कृतीबद्दल महिलेने व तिच्या पतीने पोलीस हवालदार बागुल व कर्जत रेल्वे पोलिसांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. या धाडसी कृतीसाठी कर्जत रेल्वे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तानाजी खाडे यांनी देखील पोलीस हवालदार बागुल यांचे अभिनंदन करत त्यांच्या शौर्याची प्रशंसा केली आहे.